नमस्कार. धर्म अनेक असतात. <laughs> धर्म अनेक असतात, पण नीतिमत्ता एकच असते. पण नीतिमत्ता एकच असते. हेनरी फोर्ड म्हणतात, तुम्हीच तुमच्या भाग्याचे निर्माते आहात. तुम्हीच तुमच्या भाग्याचे निर्माते आहात आणि आत्म्याचे कप्तान आहात. आणि तुम्हीच तुमच्या आत्म्याचे कप्तान आहात. लक्षात ठेवा. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा. तो सकाळी चहासोबत असतो, जो सकाळी चहासोबत असतो तोच रात्री रद्दीत असतो. तोच रात्री रद्दीत असतो. लक्षात ठेवा. धन्यवाद.